ॲडव्होकेट आमदार माणिकराव कोकाटे यांच्या विशेष प्रयत्नातून रविवारी विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. टाकेद गटात सभामंडप, रस्ता अशा विविध कामांचे लोकार्पण आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आले. तब्बल 20 कोटी 50 लाख इतक्या रुपयांचे विकास काम मार्गी लागत असल्याने उपस्थित सर्व नागरिकांनी त्यांचे आभार व्यक्त केले. यावेळी ढोलताशांच्या गजरात आमदार कोकाटे यांचं स्वागत करण्यात आलं. गावातील प्रत्येक लोकांच्या समस्या त्यांनी जाणून घेत उर्वरित कामांसाठी निधी उपलब्ध करून देणार असल्याचं सांगितलं.
लगेच परवापासून उद्यापासून सुरू करा बरं का. आम्ही लय अडचणीच आहे.
टाळ्या वाजवून स्वागत करायचं. बऱ्याच दिवसाच्या आणि बऱ्याच कालावधीपासून आपल्या शाळेचं जे स्वप्न होतं ते आज या ठिकाणी साकार होताना दिसतंय. आपल्या या शाळेच्या आवारामध्ये भूमिपूजन समारंभ या ठिकाणी पार पडत आहे. मी सर्वांच्या वतीनं माननीय आमदार यांचं
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पंढरी काका हे करतील. केरू दादा चितळे.
ॲडव्होकेट माणिकरावजी कोकाटे साहेब यांचं सर्वप्रथम सर्व गावकऱ्यांच्या वतीनं अधरवड गावामध्ये सहर्ष स्वागत करतो. खऱ्या अर्थानं समाजामध्ये ज्यांची विकास पुरुष म्हणून ख्याती आहे असे असणारे कोकाटे साहेब यांनी आज त्यांच्या विशेष प्रयत्नातून या सिन्नर तालुक्याच्या विकासासाठी आणि त्यातून आपल्या अधरवड गावच्या विकासासाठी जो निधी मंजूर केला, त्यापैकीच त्यांनी आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या 3 वर्ग खोल्यांसाठी 30 लाख रुपयांचा निधी मंजूर केला. नंतर अधरवड फाटा ते म्हैसवळण रस्ता 85 लाख रुपये, HGP अंतर्गत पाण्याची टाकी 30 लाख रुपये, अधरवड ते वडाची विहीर रस्ता 20 लाख रुपये, टेंभाडी वस्ती येथे नवीन डीपी 14 लाख रुपये, तर अधरवड ते बारीशिकवे रस्ता 40 लाख रुपये आणि अधरवड येथे हायमास्ट 3 लाख रुपये असा एकूण 2 कोटी 22 लाख रुपयांचा निधी त्यांनी आपल्या गावासाठी उपलब्ध केला. त्याबद्दल सर्व गावकऱ्यांच्या वतीनं मी कोकाटे साहेब यांचे ऋण व्यक्त करतो. पण आज जेव्हा या विकास कामांच्या भूमिपूजनाचं बॅनर आमच्या अधरवड गावच्या ग्रुपवरती टाकलं आणि त्यानंतर काही लोकांच्या विविध प्रतिक्रिया आल्या त्याला की त्यांच्याही काही मागण्या आहे आणि त्या मागण्या आपले कोकाटे साहेब लवकरच पूर्ण करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांनी जो निधी मंजूर केला त्याबद्दल पुन्हा एकदा कोकाटे साहेबांचे आभार मानतो. त्यांचे यापुढे आमच्या गावावरती असेच प्रेम असेल आणि अशी अपेक्षा व्यक्त करतो. आम्ही त्यांना यापुढे असेच सहकार्य करू अशी ग्वाही देतो आणि कोकाटे साहेबांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. आज या ठिकाणी जो काही सत्कार समारंभ सोहळा आयोजित केला आहे.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, Nashik.